सार्वमंथन न्यूज विधानसभा निवडणुकीत माहितीने जो प्रचार केला तो सकारात्मक होता ठाकरे गटाला नुकसान होताना सर्व्हेमध्ये दिसत आहे याचे कारण म्हणजे त्यांनी बदललेली भूमिका हे एकत्रित लढले नाहीत आम्ही सर्व एकत्र लढलो म्हणून कौल आमच्या बाजूने आहे माहितीची सत्ता ही येणारच आहे राजकीय नेते जुळवाजुळव करत असतात अपक्ष आमच्या बाजूने आहेत एक्झिट पोलवर सर्वच अंदाज बांधणे योग्य नाही लाख कळेल त्यांना वाटणारच की त्यांचा नेता मुख्यमंत्री होणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा चेहरा घेऊन ही निवडणूक लढवली त्यामुळे ते त्यांच्या चेहऱ्याला असणारी पसंती ही लोकांनी मतदानाद्वारे दाखवली आहे आम्हाला असं वाटतं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा तो हक्क आहे त्यामुळे ते मुख्यमंत्री बनतील संजय राऊत यांनी राजकारणातील आतापर्यंत केलेली वक्तव्य खोटी ठरली आहेत आम्हाला गुवाहाटी पाठ दोन करायची गरज नाही आम्ही आता दुसरा एखादा प्रवेश पाहू भारत भ्रमण करण्याची आम्हाला हौस आहे रात्रीपर्यंत मतदान झालं एक्झिट पोल आलेले आहे आणि ते सगळे एक्झिट पोल बहुतांश एक्झिट पोल युतीच्या बाजूने कॉल देत काय या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माहितीने जो प्रचार केला तो अत्यंत पॉझिटिव्ह असल्यामुळे एक तर विकासाची कामे दुसरी असलेल्या योजना आणि माहितीच्या नेत्यांचं एकत्रितपणे केलेला प्रचार या सर्व गोष्टी जनतेला भावलेल्या आहेत आणि म्हणून त्यांचा कल त्या दृष्टिकोनातून माहितीकडे जास्त जाताना आपल्याला दिसतोय या उलट जर पाहिलं तर महाविकास आघाडी त्याच्यातला एखाद्या दोन सभाचा अपवाद वळ वगळता हे एक कधीही एकत्रितपणे लढल्याचे ले दिसून आलेलं नाही शेख आपणे आपली देख याप्रमाणे त्यांच्या त्यांच्या पक्षाकडं त्यांचं लक्ष होतं याचा सर्वात जास्त जो काही आपण तुमच्या सर्वेमध्ये जे दिसतोय तो उभाट्याला लॉस जाऊ होताना आपण पाहतोय कारण सुद्धा आहे की त्यांनी बदललेली भूमिका जी आमच्याकडे झालेली सभा त्यांचं जे स्वागत केलं गेलं ते अल्लाहू अकबरच्या घोषणेने केले गेले आणि म्हणून मताची जी काही गोळ्याबिरीज आहे उबाटाची ती एक वेगळ्या अँगलने होती मुस्लिमाची पडणारी मतं आणि प्लस त्यांना स्वतःच्या ताकदीवर जी मिळणारी मतं असं त्यांचं जे एक कॅल्क्युलेशन होतं त्यांना ना काँग्रेसने साथ दिली ना शरद पवारच्या पण साथ दिली म्हणून त्यांची पिछेहाट होताना आपल्याला दिसते शरद पवार असतील त्यांनी त्यांच्या भागामध्ये त्यांची ताकद पणाला लावण्याचा प्रयत्न केला नाना पटोलेंनी नाना पटोलेंच्या भागामध्ये ताकदपणाला लावण्याचा प्रयत्न केला म्हणून हे एकत्रित न आये आले नाही आणि महा ही एकत्रपणे लढली म्हणून हे सर्वेचे जे सर्व निकाल आहेत त्या सर्वेच्या निकाला नुसार किंवा आम्ही के केलेल्या सगळ्या आव्हानानुसार महायुतीची सत्ता हे येते एवढं मात्र निश्चित आहे टीव्ही नाईन मराठीने एक सर्व केलेला आहे ज्यामध्ये महाविकास आघाडीला एकशे एकशे पंचेचाळीस आणि महायुतीला एकशे एकोणतीस ते एकशे एकोणचाळीस जागा मिळण्याचा आकडा त्यांनी सांगितला मात्र तेरा तेवीस पर्यंत अपक्षांचा आकडा सुद्धा त्यामध्ये खूप महत्वाचा असणार आहे हे बघा कोणत्याही निवडणुकीमध्ये वीस ते तीसच्या दरम्यान हे अपक्षाची संख्या असते ते अपक्ष कोण असतात मॅक्झिमम त्या त्या पक्षाचे असलेले बंडखोर म्हणून अपक्ष जरी काउंड केले गेले परंतु जेव्हा एखाद्याची सत्तेच्या जवळपास जातो आणि अपक्षाची आवश्यकता असते त्या टायमाला हा अपक्ष ठरल्याप्रमाणे त्या त्या पक्षाच्या सत्ता येणाऱ्याच्या बाजूनं तो कल देत असतो आणि तो तातडीनं त्या राजकीय पक्षाशी संलग्न होत असतो म्हणून माहितीची सत्ता असेल ही येतानाही संपूर्ण बहुमतात येणार आहे परंतु जर जर दोन चार अपक्षाची जर गरज पडली तर ते निश्चितच आम्हाला आम्ही त्याचं सहकार्य सुद्धा घेऊन राजकीय नेते कोणत्याही पक्षाचे असोत हे जुळवाजुळव करत असतात एकंदरीत किती अपक्ष उभे आहेत किती कोणत्याही कोणाची परिस्थिती काय आहे आणि मग त्याच्याशी असलेला संपर्क हा राजकीय पक्षांचा असतो हे नाकारून चालणार नाही म्हणून अपक्ष आमच्या सुद्धा संपर्कात आहेत भाजपला एक्याऐंशी जागा दाखवतात आणि तर दुसऱ्या काँग्रेस इतर पक्ष मात्र खाली अखेरला एक्झिट पोल आहे याच्यावर सर्वच अंदाज बांधले जातील अशातला भाग नाही कधी आमच्या बाजूने जे असेल तरी आणि नसेल तरी म्हणून आम्ही वाट तेवीस तारखेची पाहतोय एकदा निकाल बाहेर येऊ द्या निश्चित तुम्हाला माहितीची सत्ता आलेली दिसेल बावनकुळे म्हणाले दे की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावे ही भाजपच्या कार्यकर्त्याची इच्छा आहे नेतृ नेतृत्वाला मुख्यमंत्री व्हावं असं त्यांना वाटणं स्वाभाविक आहे आम्हालाही वाटतं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा चेहरा घेऊन ही महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक आम्ही लढलेली आहे म्हणून शिंदे साहेबाच्या चेहऱ्याला असलेली पसंती ही लोकांनी मतदानाद्वारे दाखवलेली आहे म्हणून आम्हाला असं वाटतय की शिंदे साहेबांचा तो हक्क आहे आणि शिंदे साहेब मुख्यमंत्री बनतील अशी आम्हाला मनापासून खात्री आहे बोलतो तुम्ही संजय राऊत म्हणजे राऊत संजय राऊतचा हा सॅटेलाईटद्वारे झालेला सर्वे आहे तो जमिनीवर पाय ठेवून कधीच सर्वे करत नसतो तो उडता उडता सर्व ज्याला म्हणतात त्या प्रकारचा त्यांचा सर्वे असतो म्हणून राजकारणामध्ये त्यांनी केलेले आत्तापर्यंतचे सर्व वक्तव्य जर पाहिले तर निश्चित त्याच्या विरोधातच मत किंवा निकाल आपल्याला पाहायला मिळतो सत्ता जाणार म्हणतात का सत्ता येणार असे अनेक उदाहरण आपल्याला सांगता येतील म्हणून सा, संजय राऊतने जे काही भाष्य आहे ते आम्ही शुभ संकेत मानतो आणि आमची सत्ता दिसित येईल असं एकंदरीत आम्हाला वाटतं काही राजकीय असं आहे की पार्ट टू आता घडण्याची शक्यता आहे कारण निकाल लागण्याबरोबर हे सगळे आमदार कुठल्या तरी हॉटेलमध्ये ठेवले जातील त्यांना परत बंदिस्त केलं जाईल सत्ता स्थापन करेपर्यंत हे सगळे आम्हाला गुवाहाटी पार्ट टू करायची आवश्यकता नाही आम्ही आता दुसरा एखादा प्रदेश पाहू त्याची चिंता तुम्ही करू नका भारत भ्रमण आम्हाला करायची हौस आहे आमचा देश आहे आम्ही कुठं जाऊ कुठं राहू याची चिंता करण्यापेक्षा माहिती सत्ता येईल याचा आम्हाला त्याला आम्ही प्राधान्याने पाहतो अनेक ठिकाणी वाढला आहे त्याचा फायदा कुणाला होईल असं तुम्हाला निश्चित माहितीला होणार आहे अनेक ठिकाणी जो टक्का वाढलेला आहे सर्व हिंदू बांधव असतील सर्व जाती धर्माचे लोक असतील मोदी साहेबांची घोषणा आहे तो सेफ आहे बटेंगे तो कटेंगी ह्या घोषणेला सुद्धा लोकांनी पसंती दिलेली आहे एकही तर सेफ आहे तो कटेंगे आणि महाविकास या महाराष्ट्रामध्ये केलेली ज्या गतिमान पद्धतीने विकास केलेला आहे okay. त्या त्याचा सुद्धा निश्चित परिणाम या सगळ्या गोष्टीवर होणार आहे चौथा आपला ज्या योजना आहे त्याची झालेली प्रभावी अंमलबजावणी या सगळ्या बाबी ह्या आमच्या पत्त्यावर पडणार आहेत म्हणून तो वाढलेला जो टक्का आहे तो माहितीकडे त्याचा अमेरिकेत गुन्हा दाखल झाला त्याच्यामुळे बऱ्यापैकी चर्चा सध्या त्यावर आम्हाला काही कल्पना नाही पण जर असेल तर तो त्यांचे ते वैयक्तिक बाब आहे त्याच्याशी आम्हाला काही देणे गेले नाही केसर ते म्हणतात की जर सरकार बनवू शकले नाही तर आम्ही अपक्षांना सोबत घेऊ अजित पवार देवेंद्र फडणवीस सोबत काम करणारे सर्वाधिक का अपक्ष आहेत आम्ही ज्यांना तिकीट देऊ शकलो नाही तेच सर्वाधिक अपक्ष आमदार असतील महाविकास आघाडीकडे अपक्ष आमदारांचा खूप कमी पाठिंबा आहे मी पहिले सांगितलं की जे काही अपक्ष आहेत काही काही लोकांना तिकीट देण्यात आली नाहीत त्यांनी केलेली काही ठिका अंशी बंडखोरी आहे आणि ते सर्वजण निश्चितच पक्ष म्हणून ते आमच्याबरोबर राहतील आवश्यकता त्यांची भासली न भासली तरी आम्ही त्यांना बरोबर घेऊ एक भक्कम सरकार देण्याचा जो काही प्रयत्न असतो ते देण्याचा प्रयत्न या सरकारचा असेल म्हणून अपक्षांची सुद्धा साथ निश्चित या घेतले घेतली जाईल विधानसभा निवडणुकीच्या एक्झिट पोल नंतर भाजप मोडवरती आहे बच्चू कुडूरेच्या अपक्ष उमेदवार प्रमुख भाजप आणि मायुतीच्या नेत्यांकडून या सगळ्यांना संपर्क करायला सुरुवात झाली आणि बच्चू कुडू मध्ये आमच्या आमच्याशिवाय सरकार स्थापन होणार तेवीस तारखेचा निकाल लागू द्या ज्यांना आव्हान प्रतिआव्हान द्यायचं त्यांनी आता द्यावं निकालानंतर खरी परिस्थिती कळेल त्यावेळेला योग्य निर्णय हे वरिष्ठ नेते घेतील मोठा भाऊ कोण आहे तुमच्यामध्ये कोण राहील असं तुम्हाला वाटतं आमच्यामध्ये मोठ्या भावाची भूमिकेमध्ये सध्याला भाजप आम्हाला दिसतंय आणि मोठा भाव जरी ते असले तरी आम्ही त्यांचे सख्य भाऊ असल्यामुळं आमच्यामध्ये मतभेद होणार नाही त्यासारखं जर सत्ता स्थापन करण्यासाठी जर इतर पक्षाची मदत लागली पक्षही कमी पडले पण तुम्ही कुणाला होणार यावर सुद्धा सध्या चर्चा सुरू तशीच तशी वेळ येणार नाही ना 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 ना। ना ना आम्हाला आमच्या माहितीच्याच एवढ्या जागा येतील आम्हाला इतरांची गरज पडणार नाही गरज जरी पडत नसली तरी आम्ही काही अपक्षांना सरकार मजबूत करण्यासाठी बरोबर ठेवू निश्चित या टायमाला मालेगाव प्रकरणापासून जनतेमध्ये एक वेगळी भावना तयार झालेली आहे आणि ओढ सुद्धा या ठिकाणी या निवडणुकीवर परिणाम झालेला आहे ठरवून लोकांनी उत्स्फूर्तपणे जे काही मतदान केलं त्याहून आपल्याला ते दिसून येईल बर तेवीस तारखेला संध्याकाळपर्यंत आम्ही सरकार स्थापन करू माननीय संजय राऊत ते बावीस तारखेला सुद्धा सरकार स्थापन करू शकतात ते काहीही बोलू शकतात आणि जर सरकार स्थापन झालं नाही तर ते प्रति सरकार सिलोरोगच्या दारामध्ये जाऊन स्थापन करतील दोन दिवस सरकार स्थापनेला पूर्ण होईल का राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता दोन दिवस नाही आहे सव्वीस तारखेपर्यंतचा टाइम आहे तेवीस तारखेला निकाल लागेल चोवीस तारखेला सकाळी या संदर्भामध्ये बैठक होईल त्यामध्ये नेता निवडीचं काम नेता निवडीनंतर राज्यपालाकडे भेटणे आणि शपथविधीची तयारी करणे एवढाच काय तो भाग राहिलेला आहे आणि याला दोन दिवस पुरेसे आहेत महिलांची टक्केवारी सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढली काय सांगतो महिला भगिनी सर्वात जास्त खुश आहेत कारण की त्यांना जे काही सुविधा दिल्यात सरकारनं बसमधली सुविधा असो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असो मुलीचं शिक्षण असो ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या त्या महिलांना एक आधार वाटायला लागलेला आहे म्हणून ह्या सगळ्या महिला भगिनी ज्या आहेत त्या माहितीच्या बरोबर आहेत म्हणून हा टक्का त्यामुळे वाढलेला दिसतोय अब्दुल सत्ता आहे तीनच्याच वर्षाची ती धोक्यात आहे असं सध्या चर्चा सुद्धा मला वाटतं त्या ठिकाणी ऐंशी टक्के मतदान झाल्यामुळे अब्दुल सत्तावर धोकादळ्यांचा प्रश्न येत नाही ते प्रचंड मताने निवडून येतील असं एकत्र चित्र आहे ए अब्जा म्हणजे मला थोडंसं पिक्चरायजेशन करायचं हे घ्या मला जसे त्याचे मालकांनी जसं त्याचं घ्यावं